श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर शुक्रवारी 9 तारखेला मौनी अमावस्या ही आलेली आहे. तर ह्या अमावस्याच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आईने आपल्या मुलांसाठी हा एक उपाय करायचा आहे. तर बघा, यामुळे मुलांच्यामध्ये खूप सारे बदल घडून येतील. जी मुलं आहेत ती तुमची ऐकत नाही, सतत किरकिर करत असतात, त्रास देत असतात. तसे तुमची मोठी मुलं असतील तर त्यांच्याबद्दल देखील आपण हा उपाय करायचा आहे. त्यांच्या नोकरीसाठी, त्यांच्यावर जर नजर लागलेली असेल त्यांना, तर त्याच्यासाठी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, ह्या उपायामुळे मुलांचे जे काही त्रास तुम्हाला देत असतात, म्हणजे अभ्यास करत नाही, TV पाहत असतात, मोबाईल पाहत असतात किंवा तुमचं ऐकत नाही, तर अशा जे काही मुलांच्या बाबतीत जे काही समस्या अडचणी आहेत किंवा मुलं सतत आजारी राहत असतात, तर ह्या सर्व समस्यावरती आपल्याला हा उपाय आहे तर ह्या मौनी अमावस्याच्या दिवशीच करायचा आहे. कारण मौनी अमावस्या ही खूप महत्त्वाची आहे, म्हणून आपल्याला हा उपाय आहे तर या दिवशीच करायचा आहे. तर त्या संदर्भात आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वाचा आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. कारण की बघा, जे नवीन येणारे व्हिडिओ आहे तर त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लगेच मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. माघ महिन्यातील अमावस्या तिथीला मौनी अमावस्या म्हणतात. म्हणजे माघ महिन्यातील ही अमावस्या अतिशय शुभ मानली जाते. या दिवशी स्नान करून दान केल्याने मनुष्याच्या जीवनातील अनेक लाभ होतात. मुख्यतः मौनी अमावस्याच्या दिवशी दान केल्याने पितरांची कृपा ही तुमच्यावर राहील. बघा, मौनी अमावस्या म्हणजे काय आणि या दिवशी मौन राहण्याचे अत्यंत महत्त्व आहे. म्हणजे मौन म्हणजे या दिवशी बोलायचं नाही. जे ऋषीमुनी असतात तर ते मौन व्रत असतात तर ते पाळत असतात, म्हणून या दिवशी मौन धारण करायचे असते. म्हणजे मौन म्हणजे बोलायचं नाही, जास्त बोलायचं नाही किंवा इतरांना देखील तुम्ही काही अपशब्द या दिवशी वापरायचे नाहीत. या मौन अमावस्याच्या दिवशी आपल्याला काही व्रत, या व्रताचा आपल्याला नियम देखील पाळायचे आहेत. तसेच अमावस्या असल्यामुळे या दिवशी काही उपाय आणि टोटके केल्याने आपल्या ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या सुटण्यास खूप म्हणजे खूपच मदत होत असते. म्हणून अमावस्येच्या दिवशी आपण हे जे काही उपाय आहेत तर ते अवश्य करायचे आहेत. तर पहा, या दिवशी आपण आपली सकाळची सर्व साफसफाई ही करायची आहे. म्हणजे बघा, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये ही सर्व माहिती सांगितलेली आहे, परंतु ज्यांच्यापर्यंत पोहोचलं नाही तर त्यांनी त्यांच्यासाठी सुद्धा सांगत आहे की बघा, सकाळी आपण उठल्यानंतर आपण आपले घर हे स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे, गोमूत्र टाकून आपलं घर आहे तर ते स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आपला किचन वटा आहे तर तो देखील आपल्याला स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करून घ्यायचा आहे. आपला उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. अगोदर आपल्याला सर्व उंबरठा पुसून घ्यायचा आहे, दरवाजा असेल तर तो पुसून घ्यायचा आहे आणि मग आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि उंबरठ्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षता व्हायचे आहेत, फूल व्हायचे आहेत आणि उंबरठ्याची पूजा करायची आहे. जर तुमचा उंबरठा मार्बलचा असेल तर तुम्हाला फक्त दोन्ही साईडनी दोन दोन रेषा हळदीच्या रेषा दोन दोन ओढायच्या आहेत. याच्यानंतर बघा, तुमचा किचन वटा आहे तिथे अन्नपूर्णा देवीचं स्थान असेल तर तिथे समजा आपण एक दिवा लावायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकून दिवा लावायचा आहे आणि अन्नपूर्णा देवीच्या मनामध्ये स्मरण करून तो दिवा तुम्ही गॅसच्या शेगडीजवळ लावायचा आहे. तिथे फुल अक्षता ठेवायच्या आहेत. तसेच तुम्हाला तुमचा जो देवघर आहे तर तो देखील या दिवशी तुम्हाला स्वच्छ असा पुसून घ्यायचा आहे आणि देवांनासुद्धा स्वच्छ तुम्हाला धुवून पुसून घ्यायचा आहे आणि मग विधिवत पूजा करायची आहे. आणि या दिवशी शुक्रवार आहे, त्यामुळे तुम्ही अन्नपूर्णा देवीला सुद्धा तिची सुद्धा तुम्ही विधिवत पूजा करायची आहे. तर तुम्हाला या दिवशी सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे, कारण बघा असं केल्याने अर्घ दिल्याने सूर्यदेवांना तर आपली जे काही दारिद्र्यता आहे, गरिबी आहे तर ती दूर होते आणि धनाचं आगमन होत असतं. म्हणून आपण या दिवशी सूर्यदेवांना अर्घ देखील द्यायचा आहे. तसेच तुम्ही तुमची तुळशी वृंदावन असेल तर तुळशी वृंदावनाच्या साईडला, म्हणजे अमावस्या असल्यामुळे आपण तुळशीला जल अर्पण करत नाही, परंतु तुम्ही तुपाचा दिवा हा अवश्य लावायचा आहे आणि तुळशी मातेला तुम्हाला 11 वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. तर यामुळे देखील आपल्या जीवनात सात्विकता येते आणि सर्व प्रकारची संकटे हे आपोआप दूर होण्यास मदत होत असते. तर पहा, हे जे उपाय आहेत तर हे अमावस्याच्या दिवशी अवश्य करायचे आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही गाईला देखील एखादी भाकरी असेल तर ती तुम्ही खाऊ घालायची आहे, कुत्र्याला एखादी भाकरी असेल तर ती देखील तुम्हाला खाऊ घालायची आहेत. कारण आपले जे काही दोष आहेत, जे ग्रहांचे दोष आहेत, म्हणजे राहू केतूचा काही त्रास असेल, चंद्रग्रह मजबूत नसेल तर देखील आपण गाईला भाकरी खाऊ घालायची, कुत्र्याला भाकरी खाऊ घालायचे. म्हणजे हे जे छोटे छोटे उपाय आहेत तर ते आपण अवश्य करायचे आहेत. तर यामुळे आपल्या घरामध्ये जे काही संकटे, अडचणी, समस्या आहेत तर त्या दूर होण्यास खूप मदत होते. घरातील निगेटिव्हिटी ही दूर होते. मग हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला हा जो उपाय करायचा आहे तर ह्या उपायासाठी तुम्हाला 5 लाल मिरच्या लागणार आहेत, थोडंसं तुम्हाला खडं मीठ लागणार आहे आणि तुरटीचा तुकडा असेल तो घ्यायचा आहे, मेथीचा पाला असेल तर तो घ्यायचा आहे आणि थोडेसे तुम्हाला काळे तीळ आहेत तर ते घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्या देवघरामध्ये आपण एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग आणि एक वेलची टाकायची आहे आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण शुक्रवार आहे त्यामुळे आपल्याला माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा करायची आहे.
त्याच्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण आपल्या देवघरासमोर न्यायच्या आहेत आणि मग तिथे आपण 11 वेळा तुम्हाला जमत असेल तर तुम्ही ओम महालक्ष्मी नमः हा महालक्ष्मीचा बीज मंत्र आहे, तर तुम्ही हा 11 वेळा म्हणायचा आहे. आणि मग तिथे तुम्हाला बसून असं बोलायचं आहे की माझ्या मुलांवरती जे काही संकटे येत आहे, अडचणी येत आहेत, मुले ही नीट वागत नाहीत किंवा अभ्यासामध्ये काही त्यांना अडथळे येत आहेत, आजारी असतात, तर हे सर्व दोष आहेत त्यांचे, ते सर्व दूर होते. घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती देखील दूर होऊ दे. ज्या काही तुमच्या मनामध्ये ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या तुम्हाला बोलायच्या आहेत. त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला एक पाट घ्यायचा आहे आणि त्या पाटावरती तुम्हाला पूर्व किंवा उत्तरेला तोंड करून मुलांना बसवायचं आहे. आणि मग हे जे साहित्य आपण घेतलेले आहे तर हे जे साहित्य आहे तर ते तुम्हाला एका तुमच्या उजव्या हातामध्ये एक पेपर घ्यायचा आहे आणि त्या पेपरामध्ये ह्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत. आणि मग त्या तुम्हाला मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला त्या 7 वेळा ओवाळून घ्यायच्या आहेत. म्हणजे एका मुलाच्या वरून झाला का मग तुम्हाला दुसऱ्या मुलाच्या वरून देखील तुम्हाला असंच करायचं आहे. परंतु ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या प्रत्येक मुलासाठी तुम्हाला सेपरेट सेपरेट घ्यायच्या आहेत. मग हे सर्व करत असताना आपण आपल्या मनामध्ये बोलायचं आहे की मुलांवरची जी काही इडापिडा आहे, नकारात्मकता आहे ती दूर होऊ द्या, असं तुम्हाला बोलायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला काय करायचं आहे की तो कागद, ज्या कागदावरती आपण ह्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या वस्तू आपण सर्व बाहेर जायचं आहे. थोड्या अंतरावर गेल्यानंतर तो कागद आहे तर तो कागद आपण प्रज्वलित करायचा आहे आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या संपूर्ण आपल्याला तिथे जाळून टाकायच्या आहेत. आणि मग तसंच आपण आपल्या घरामध्ये यायचं आहे. परंतु घरामध्ये येत्या वेळेस आपण एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि आपले हातपाय तोंड धुवायचे आहेत आणि मगच घरामध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर बघा मग तुम्हाला जी राख तिथे झालेली असेल, जे आपण साहित्य जाळलेलं आहे तर त्याची राख जी होईल तर ती थोडीशी राख तुम्हाला काय करायची आहे की तुमच्या मुलांच्या कपाळाला लावायची आहे. आणि जर तुम्ही तुमच्या स्वतःवरून देखील जर ओवाळलं असेल तर तुम्ही स्वतः देखील तुमच्या गळ्याला ती राख आहे ती लावायची आहे. कारण ती राख आहे तर ती आपण जे महालक्ष्मी मातेचा बीजमंत्र बोललेलो आहोत त्यामुळे ती अभिमंत्रित झालेली राख आहे, त्यामुळे ती आपण एखाद्या कुंडीमध्ये थंड झाल्यावर एखाद्या कुंडीमध्ये आपण टाकायची आहे किंवा तुम्ही निर्मल्यामध्ये देखील टाकून द्यायची आहे. तर बघा ही मौनी अमावस्या आलेली आहे, तर या मौनी अमावस्येला खूप असं महत्त्व आहे. कारण बघा प्रत्येक तिथीला आपण वेगवेगळे उपाय हे करत असतो आणि त्याचा लाभ देखील आपल्याला होत असतो. म्हणून हा उपाय आहे तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. बघा तुमच्या मुलांच्या ज्या काही समस्या अडचणी आहेत, मुलं बघा तुमचे चांगले अभ्यास करायला लागतील, हट्टीपणा कमी होईल, त्यांचा त्रास द्यायचा कमी होईल, ज्या काही समस्या आहेत तर त्या दूर होतील. तर इतका असा हा प्रभावी उपाय आहे, तर अवश्य तुम्ही हा उपाय आहे तर तो करून बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.